नमस्कार, मी RJ Prasad आजच्या आपली माणसं कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि खरं तर आपली माणसं या कार्यक्रमात आपली टॅगलाईन असते की आपण वेगवेगळ्या लोकांशी गप्पा मारतो आणि त्याचप्रमाणे आज माझ्यासोबत खरं तर कलावंत आणि 20 ते 22 वर्षांचा सरांचा अनुभव आहे. तर सर, तुमचं आपली माणसं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार, नमस्कार.
सर, खरं तर कलाकार म्हटलं तर वेगवेगळ्या संघर्षातून जात असतात. सर, तुमच्यापासून आपण सुरुवात करूया. सर, 20 ते 22 वर्षांचा प्रवास काय सांगणार सर?
20 ते 22 वर्षांचा काळ, या काळात मी माझा नोकरी व्यवसाय सांभाळून वेळात वेळ काढून मी या क्षेत्रात, चित्रपट क्षेत्रासाठी वेळ दिलेला आहे.
अच्छा,
पण त्याच्यामध्ये मला खूप अडचणींना सामना करावा लागला, परंतु धडत पडत का होईना पण मी चांगल्या रीतीने आणि चांगल्या प्रकारे मी या क्षेत्रात पदार्पण केलं आणि मला बऱ्याच ठिकाणी ऑफर आल्या.
बरोबर. अच्छा. हम्म, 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 हम्म.
एक होती माझी TV serial होती डायल 100, त्याच्यामध्ये मी जजची भूमिका केली होती.
क्या बात है. अच्छा.
हां, आणि त्याच्यानंतर एक चित्रपट आला होता marathi, हरपले मातृत्व माझे, त्याच्यामध्ये मी हिरोईनच्या काकाची भूमिका केलेली आहे, बरीच मोठी भूमिका होती ती.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरोबर, बरोबर.
त्यानंतर मग एक अहिराणी चित्रपट होता हाईसमनी माय, त्याच्यामध्ये मी माझा रोल आहे.
हम्म, हम्म, हम्म. क्या बात.
आणि दैवयोगाने आज आपला हा सुंदर चित्रपट जो 2 ऑगस्ट रोजी आपला आता प्रदर्शित होत आहे, kaliyugachi mulgi, या चित्रपटात काम करण्याचं मला भाग्य मिळालं, त्याच्यामुळे मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो.
हम्म. बरोबर.
आणि ह्या चित्रपटाची कथा मी जेव्हा पाहिली त्याच्यामध्ये समाज प्रबोधन, त्याबरोबर की आता ज्या चालीरीती चालू आहेत त्या कशा वाईट आणि कोणत्या चांगल्या याचं
हम्म, हम्म, हम्म. बरोबर, बरोबर. हम्म, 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 हम्म. संपूर्ण ताळमेळ चित्रपटात साधला गेला.
ताळमेळ तुम्हाला या चित्रपटात दिसेल तुम्हाला.
क्या बात आहे. आणि दादा, मी संजय दादा तुमच्याकडे येईल. खरं तर सरांनी नुकताच आत्ता उल्लेख केला की kaliyugachi mulgi हा 2 ऑगस्ट रोजी सिनेमा प्रदर्शित होतोय धुळे जिल्ह्यात आणि खास करून या सिनेमाचं वैशिष्ट्य आहे की संपूर्ण धुळ्यातील कलावंत, खानदेशातील कलावंतांचा यामध्ये समावेश आहे. आणि संजय दादा, तुमचा बऱ्याच वर्षांपासून अनुभव आहे, बरेच बरेच पात्र तुम्ही केलेत, बऱ्याच चित्रपटांमध्ये आहेत, बऱ्याच अहिराणी भूमिका तुम्ही केल्यात, तर त्याबद्दल काय सांगणार आणि या चित्रपटाची जेव्हा ऑफर तुम्हाला आली तर तो अनुभव काय सांगणार दादा?
नाही, अनुभव तर सगळ्या ठिकाणी सारखा नसतोच, पण हा चित्रपट माझ्यासाठी एक म्हणजे खूप मोठी संधी म्हणता येईल आतापर्यंत केलेल्या कामांमध्ये.
हम्म.
तसं मी PKमध्ये आमिर खान सरांसोबत एका सीनमध्ये आहे सूर्याला अर्घ देताना, ऐ खुदा एका तू त्या गाण्यात.
बरोबर.
त्याच्यानंतर बदलापूरमध्ये पण मला कैदीची भूमिका होती नवाजुद्दीन सिद्दीकीच्या.
अच्छा.
पण ह्या सगळ्या गोष्टी हे रोल मॉब सीन किंवा ज्युनियर आर्टिस्ट म्हणून होत्या.
बरोबर.
तसं आम्ही एकांकिका, ड्रामा वगैरे करायचो, राज्यनाट्य.
हं, हं, हं.
तर एके दिवशी भटू सरांचा फोन आला की संजय, आपल्या धुळ्यामध्ये एक चित्रपट येतो आहे आणि तुला त्याच्यात आर्टचं करायचं आहे म्हणे, आर्ट.
हं, हं, हं. अच्छा. बरोबर, बरोबर.
म्हटलं सर मला एखादी रोल असेल तर बघा.
हं, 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 हं.
<laughs> मला अभिनय आर्टपेक्षा मला अभिनयात जास्त आवड होती.
बरोबर, बरोबर.
म्हणे तू ये तर.
हां.
गेलो तर मोठा बजेटचा पिक्चर होता, पाशबंद त्याचं नाव, व्हॅनिटी व्हॅन्स, प्रोजेक्टर, आपलं हे काय म्हणतात जनरेटर, रिफ्लेक्टर, हा सगळा तामझाम, ट्रॉली, हे पाहून म्हटलं अरे खरंच खूप मोठं आहे.
हं. बरोबर, बरोबर, बरोबर. हं, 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 हं.
आणि मग आर्ट्स सहाय्यक दिग्दर्शन केलं मी. मग त्याच्यासोबत मला एक खेळणेवाल्याची भूमिका सरांनी दिली.
बरोबर, बरोबर. हं, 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 हं.
मग त्याच्यानंतर पण बरेच कामं आले छोटे छोटे.
अच्छा.
मग अहिराणी नाटक आलं आमचं, तंगा मंगा ना दंगा.
बरोबर.
सगळं हे झाल्यानंतर शॉर्ट फिल्म्स केल्या काही, बॅट, माणुसकीची भिंत, ते आज आहे यूट्यूबला.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि मग आता या कलियुगाच्या मुलगीच्या वेळेला मग सरांचा फोन आला, तसाच पाशबंदच्या वेळेला आला. म्हटलं चला काहीतरी चांगलं घडणार, मिळेल म्हटलं थोडं मोठं छोटं मोठा रोल काही का होणार करता येईल काम.
हं. अच्छा. बरोबर, बरोबर, बरोबर.
आणि गेलो तर सरांनी स्क्रिप्ट दिली वाचायला, वाचली वगैरे.
हं, हं, हं.
5-6 कॅरेक्टर आहेत त्याच्यात. म्हटलं आता आपल्याला कोणतं पात्र मिळतं बघूया. आणि मला अपेक्षा होती म्हटलं छोटं मोठं करू, कारण का माझं पेंटिंग काम आहे हे बे.
बरोबर.
पण सर चांगली मोठी भूमिका दिली, म्हणजे मुख्य अभिनेत्याचा मित्र जो आहे, स्टार्ट टू एंडची जर्नी त्याच्यासोबत दाखवलेला पिक्चर आणि भूमिका मिळाली.
बरोबर. अच्छा. क्या बात है! आणि दादा नुकताच तुम्ही उल्लेख केला की आमिर खान सारख्या चित्रपटात, म्हणजे आमिर खान सरांचा जो काही PK cinema असेल, बदलापूर असेल, एकीकडे बॉलिवूड आणि दुसरीकडे आपला marathi आणि अहिराणी चित्रपट, तर याबद्दल काय वाटतं? म्हणजे कंपॅरिझन तुम्ही काय आणि कशा पद्धतीने करणार?
एक कंपॅरिझन तर आहे, थोडीफार तफावत आहे, पण असं नाही की ते मोठा बजेटचा आहे आणि हा छोटा बजेटचा आहे.
हं.
मी विषय आणि आशय पाहतो, विषय आणि आशयाला महत्त्व पाहिजे.
बरोबर.
हा सामाजिक कौटुंबिक चित्रपट आहे. काही चित्रपट व्यावसायिक पण असतात, त्यांच्यातही सुंदर संदेश दिलेला असतो.
हं. बरोबर.
पण हा धुळ्यातील स्थानिक कलावंतांनी, टेक्निशियन्सनी बनवलेला चित्रपट आहे, त्याच्यामुळे हा जवळचा, जास्त जवळचा वाटतो मला kaliyugachi mulgi.
क्या बात आहे! खरं तर मित्रांनो, असं म्हटलं जातं की आपल्या मातीतला, आपल्या भूमीतला चित्रपट जेव्हा तयार होतो, म्हणजे चित्रपटच नाही तर कुठलीही कलाकृती जेव्हा तयार होते ना, तर तिचा आपल्याला सार्थ अभिमान असतो आपल्या संपूर्ण गावातील लोकांना, आपल्या शहरातील लोकांना. आणि सर, मी तुमच्याकडे येतोय परत पुन्हा एकदा. जसं आता संजय दादांनी उल्लेख केला, वेगवेगळ्या माध्यमातून कामं केलीत, पण सर ॲक्च्युअल kaliyugachi mulgi हा जो चित्रपट आहे त्याचा आशय काय आहे आणि प्रेक्षकांनी का पाहावा तो?
तो प्रेक्षकांनी याच्यासाठी पाहावा की ज्या चालीरीती आहेत त्याच्यात दाखवलेल्या त्या कशा स्वरूपातल्या आहेत याचं तुम्ही त्यांनी अवलोकन करावं आणि पुढे ज्या परिस्थितीनुसार आपण जातो आहे त्या परिस्थितीनुसार आपल्याला वाटचाल करायला हवी असं मला वाटतं त्याच्यामध्ये.
हं. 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 अच्छा.
हां, जसं आता त्याच्यामध्ये माझी भूमिका आहे, मी मुलाला मुलगी दाखवायला घेऊन जातो आहे, तर मुलगी पाहतो, मुलगी पसंत पडते आम्हाला, मुलीवाले पण तयार होतात आणि त्याच्या वेळेस मग मी म्हणजे लग्न कसं ठरवावं म्हणून मी त्यांच्याकडे हुंड्याची डिमांड करतो.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
1 लाख रुपये हुंडा, लग्नही तुम्ही करून द्यावं, सगळा खर्चही तुम्हीच करावा, असं त्यांच्यावर सगळं टाकून देतो.
अच्छा. बरोबर, बरोबर.
तर समोरची व्यक्ती शेतकरी कुटुंबातली, ती थोडी पझलमध्ये पडते की आता कसं करावं.
हं. बरोबर, बरोबर.
1 लाख रुपये हुंडा, त्यावेळची गोष्ट, 1 लाख रुपये हुंडा आणि परत सगळं लग्न करून द्यावं, सगळं देणं घेणं करावं.
हं, हं. बरोबर, बरोबर.
तर ह्या चालीरीती ज्या आहेत ह्या खरोखर आपण आता त्या हद्दपार केल्या पाहिजे.
हं. अच्छा. म्हणजे एकंदरीत सामाजिक संदेश देणारा.
सामाजिक संदेश देणारा हा आहे की मी जशी डिमांड केली तशी कोणी डिमांड करू नये.
बरोबर. करू नये. क्या बात! आणि सर एकंदरीत सिनेमा म्हटला तर वेगवेगळ्या गमतीशीर किस्से होत असतात कलाकारांचे आणि
तर हां, ते ते आहेत, ते भरपूर त्याच्यामध्ये ते सगळं दाखवलं आहे आणि म्हणजे त्याच्यामध्ये प्रबोधन पण आहे आणि त्याच्यामध्ये एंटरटेनमेंट पण आहे.
बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर, बरोबर.
म्हणजे सर्व प्रकारे की प्रेक्षक बोर होणार नाही याची आम्ही तंतोतंत काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमचे डायरेक्टर प्रोड्युसर श्रीमान संजयजी अहिरे, bhatu chaudhri यांनी जे परिश्रम घेतले त्या परिश्रमाचं चीज हे या येत्या 2 तारखेला होणार, होणार नाही होणार.
क्या बात! हं. हं. क्या बात आहे! खरं तर हाच जो काही विश्वास आपल्याला प्रत्येक कलाकारांमध्ये दिसतोय, यावरून लक्षात येत आहे की चित्रपटाची पातळी आणि चित्रपटाची लेव्हल काय असेल. आपण प्रत्येकाने धुळे शहरात हा चित्रपट आवर्जून बघावा. येत्या 2 ऑगस्टपासून चित्रपट 8 ऑगस्टपर्यंत प्रदर्शित होत आहे.
8 ऑगस्टपर्यंत. ऑगस्ट
तर संजय दादा, मी तुमच्याकडे येणार. खरं तर भटू सरांचं दिग्दर्शन या चित्रपटाला लाभलं आहे आणि एकंदरीत असं म्हटलं जातं की सरांचा प्रचंड अनुभव आहे.
हो, बिलकुल.
अभिनय क्षेत्रात असेल, आता दिग्दर्शन क्षेत्रात त्यांनी पहिलं पाऊल टाकलंय, तर काय सांगणार, म्हणजे त्यांच्यासोबत आणि तुमच्यासोबत काय बॉन्डिंग आहे दादा?
हो, बॉन्डिंग खूप छान आहे. एवढा मोठा माणूस आहे, त्यांनी इतका संघर्ष केला आहे मुंबईमध्ये आणि ते दुर्दैव की त्यांनी एवढा संघर्ष केला पण त्याचं फळ त्यांना मिळालं. आणि सुदैव असं की आमच्या वाट्याला तो संघर्ष त्या माणसाने आत्तापर्यंत तरी येऊ नाही दिला. त्यांनी आम्हाला मुंबईच धुळ्यात उपलब्ध करून दिली आणि धुळ्यात बरेच सिनेमे आले, त्याच्यात आम्हाला कामं दिली. त्यांच्या वाटेला जो संघर्ष होता त्यांनी अनुभवलं होतं की नवीन कलाकाराला काय अडचणी असतात आणि ते चांगल्या प्रकारे ओळखतात आम्हाला सगळ्यांना. आणि म्हणून ते कुठेतरी दोन काम मिळवण्यासाठी धडपडतात आमच्यासाठी.
हं, हं.
आजही त्यांचा प्रचंड मोठा संपर्क आहे.
आणि अशा तऱ्हेने खूप छान बॉन्डिंग आहे बटू सरांशी.
अच्छा. आणि दादा तुम्ही कलावंत म्हणून काम करतात, पण त्याच्यासोबतच तुम्ही कला दिग्दर्शक म्हणून पण काम बघताय, तर काय सांगणार, म्हणजे दोघांचा ताळमेळ कशा पद्धतीने तुम्ही साधता?
हो. कला दिग्दर्शन करणं, सीन सुरू होण्याआधी आम्हाला सगळं सेट वगैरे करावं लागतं. प्रॉपर्टी सेटिंग असेल, हे असेल, ते असेल. ते करताना जेव्हा सरांना रिक्वायरमेंट असते की आपल्याला असा असा सीन शूट करायचा, ही सिच्युएशन आहे, बघ तुला काय करता येईल. मग त्या पद्धतीने आता आजपर्यंत आपण जे पाहत आलो आहे त्याच्यापेक्षा थोडं काही वेगळं करता येईल का?
बरोबर. बरोबर.
पण त्यांना एक सेन्स पण आहे, आर्टचा सेन्स भरपूर आहे. बऱ्याचदा त्यांनी मला खूप छान सजेशन्स दिले की ते माझ्याही डोक्यात नसतात.
अच्छा.
मग ते आम्ही करतो आणि मग ते चर्चा करत असताना लक्षात येते रिक्वायरमेंट काय आहे, सीन कसा लागणार आहे काय, आणि तो फायदा मला भूमिका करताना पण होतो की समोर आपल्याकडनं काय द्यायचं आहे.
अच्छा. बरोबर. आणि सर जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल आणि सोबतच एकंदरीत नवोदित कलावंतांना कामं करायची आहेत, तुम्ही काय मार्गदर्शन करणार?
नवोदित कलाकारांना काम करायचं आहे तर त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे.
अच्छा.
आणि संजयजी अहिरे, bhatu chaudhri हे असे डायरेक्टर आणि प्रोड्युसर आहेत की ते तुम्हाला सोबत घेऊन जाणारे आहेत.
सोबत घेऊन जाणारी.
म्हणजे त्याच्यामध्ये ते असं बघत नाही की जात वात असं किंवा लहान मोठा कलाकार, सर्वांना समान समजून अगदी चांगली वागणूक मिळते त्यांच्याकडून आणि त्यांच्याकडनं बरंचसं शिकायला मिळतं. नवोदित कलाकारांना ही संधी खूप छान आहे.
बरोबर, बरोबर. अच्छा.
आणि त्याच्यामध्ये कसं आहे की आपण जेवढं चांगलात चांगलं करू, जेवढी चित्रपटामध्ये वास्तविकता दाखवता येईल त्याच्यावर जास्त भर द्यायला.
बरोबर. अच्छा.
कारण आता बॉलिवूड वगैरे हे बरेचसे डमी वगैरे वापरून काही करतात, पण आपल्यासारख्या खानदेशी कलाकारांना म्हणजे जी आपली माती आहे त्याच्याशी आपण एकरूप कसं होतो, भाषेचा याचा तर थोडाफार फरक पडणारच, पण त्याचे आशय जो आहे तो प्रेक्षकांना समजून येईल याप्रमाणे त्याच्यात दाखवलेला आहे.
बरोबर, बरोबर. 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 नक्कीच.
हा, आणि हा चित्रपट आता जसा 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आपल्या ज्योती थिएटरमध्ये दाखवण्यात येणार आहे. तर मी सगळ्या नागरिकांना, सगळ्या प्रेक्षकांना मी हेच विनंती करतो की त्यांनी तो चित्रपट आवर्जून बघावा आणि आपल्या परिवारासहित बघावा असा तो चित्रपट आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो की 100% तुमचं समाधान होणार, होणार नाही होणार.
क्या बात आहे. आणि संजय दादा तुम्ही काय सांगणार जाता जाता प्रेक्षकांना?
बस एवढंच सांगेन की वेळात वेळ काढून 2 ऑगस्टला 12 ते 3 शोला ज्योती टॉकीजला उपस्थित राहा आणि सिनेमाचा आनंद घ्या.
नक्कीच सर तुम्ही आलेत या कार्यक्रमाला, मनापासून धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जनेंद्र.
नक्कीच, नक्कीच. आणि तुमच्या
तुमचे पण धन्यवाद. तुमच्या प्रेक्षकांना शुभेच्छा आणि ब्रॉडकास्ट बघत राहा. प्रसाद दादांचा खूप छान.
नक्की, नक्की.
आणि आम्हाला तुमच्या इथं येऊन जे हे करायची संधी मिळाली आम्हाला, त्याबद्दल मी
नक्की, नक्की सर, आवर्जून.
धन्यवाद.
चला,
नक्की नक्की नक्कीच मित्रांनो, आवर्जून हा सिनेमा बघा. येत्या 2 ऑगस्टपासून धुळे ज्योती चित्र मंदिर ते 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्टपर्यंत आवर्जून बघा आणि त्याचा आस्वाद घ्या असंच म्हणेल, कारण की आस्वाद हा एका पदार्थाचा घेतला जातो. पण आता खास करून ती वेळ आली आहे, आता आमच्या खानदेशातील कलाकारांचा अभिनयाचा आस्वाद घ्या आणि आवर्जून तुम्ही हा चित्रपट बघा. मनापासून धन्यवाद करतो आणि अशाच नव्या कोऱ्या विषयासह आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बघत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.